Shivtej media या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. संत श्री गजानन महाराज संस्थान शेगाव यांच्या श्रीची पालखी दरवर्षी पंढरपूर येथे आषाढी एकादशीसाठी पायीवारी जात असते. या पालखीसोबत संत ज्ञानेश्वर माऊली व संत गजानन महाराजांचे तसेच संत तुकाराम महाराजांचे लाखो भक्त शेगाववरून पंढरपुरात दाखल होत असतात. यंदा 56व्या वर्षी देखील ही पायीवारी आयोजित करण्यात आली असून यासाठी संत गजानन महाराजांची पालखी 2 जून रोजी शेगाववरून पंढरपूरसाठी रवाना झाली आहे आणि आज 28 रोजी तुळजापूर तालुक्यामध्ये या पालखीचे स्वागत मोठ्या जल्लोषात करण्यात आले. दुपारी ठीक 3 वाजता या पालखीचं तामोलवाडी या नगरीमध्ये स्वागत करण्यात आले असून बालाजी अमाईन्स तसेच राणा प्रतिष्ठान व तामोलवाडी येथील ग्रामस्थांच्या वतीनं या पालखीचं स्वागत करण्यात आलं. बालाजी अमाईन्स लिमिटेडच्या वतीने संचालक ए प्रताप रेड्डी व डी राम रेड्डी तसेच एन राजेश्वर रेड्डी यांच्या वतीनं फळांचे वाटप करण्यात आले. या कारखान्याचे deputy general manager R Subbashastri तसेच प्रोडक्शन मॅनेजर DP Gaikwad व manager Maruti Sawant, general supervisor Vitthal Gawali यांच्या हस्ते पालखीला हार घालून पूजन करण्यात आले. यावेळी बालाजी अमाईन्स लिमिटेडचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बालाजी अमाईन्स लिमिटेड कर्मचारी वर्गाच्या वर्गणीतून गोळा करण्यात आलेल्या पैशातून या गरजू वस्तूंचे वाटप वारकऱ्यांसाठी करण्यात आले होते. तसेच यानंतर या पालखीचे तामोलवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी तामोलवाडी गावातील सर्व महिला, लहान मुले, वारकरी तसेच आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ व नवनवीन माहिती पाहण्यासाठी Shivtej Media या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.